मी शिक्षण घेत आहे पुसदमध्ये. मी मी वडते हॉस्पिटल येथे ड्युटीला चौदा पाच दोन हजार चोवीसला जॉईन झाली. त्यानंतर चार दिवसांनी अठरा पाच दोन हजार चोवीसला माझ्या संग असा प्रसंग घडला की मी ड्युटीला गेली आठ वाजता. आठ वाजता गेल्यानंतर डॉक्टर डॉक्टरांचा साडेदहाला राऊंड झाला आणि ते परत गेले. परत गेल्यानंतर एक पेशंट असल्यामुळं मी माझ्या मैत्रिणीला म्हणलं, दोघी झोपा तुम्ही. ते जाऊन झोपल्या आणि दोन वाजता डॉक्टर आले. डॉक्टर आल्यानंतर मी एकटीच होती. एन I C यूच्या बाहेर बेंचवर बसलेली होती आणि ते आल्यानंतर माझ्याजवळ बसले आणि म्हणाले, पेशंट कसा आहे? मी म्हटलं, चांगला आहे, चांगला आहे. आणि डॉक्टरांनी माझ्या मांडीवर हात टाकला. हात टाकल्यानंतर मी थोडी बाजूला सरकली घाई भरून आणि त्यांनी माझ्या खांद्यावर हात टाकून माझ्या छातीला दाबले तेव्हा आणि जवळ घेतले त्यांनी, तेव्हा मला वेगळं काहीतरी वाटलं. नंतर मी थोडी बाजूला सरकली आणि डॉक्टर म्हणाले, जा, तुझ्या जे मै दोन मैत्रिणी आहेत ते झोपल्या का, जा आणि बघ. मी गेली, पण मी काय दरवाजा बंद केला नाही आणि नंतर येऊन बेंचवर बसली मी. डॉक्टर उठले आणि दरवाजा बंद केला. दरवाजा बंद केल्यानंतर त्यांनी माझ्याजवळ आले आणि बसले. मला म्हणाले, छोट त्या बाजूला छोटीशी रूम होती. मला म्हणाले, चल रूममध्ये पाच मिनिटाचं काम आहे. मी म्हणलं, नाही सर. नाही म्हणल्यानंतर त्यांनी मला हाताला धरून रूममध्ये वळले. वळल्यानंतर त्यांनी माझे काढ कपडे काढण्याचा प्रयत्न केला आणि कपडे काढ काढण्याचा प्रयत्न करताना माझी छाती दाबली दोन्ही हाताने. मला जवळ घेतले आणि माझी छाती दाबली. मी त्यांना नकार देत होती, पण त्यांनी जबरदस्ती केली माझ्यासोबत आणि माझ्या जे लॅगीज आहेत त्या लॅगीजमधून त्यांनी हात टाकला आणि चोंबाळत होते, तर मी त्यांचा हात झटकला. हात झटकल्यानंतर त्यांनी जे त्यांचा माझी मी हात काढल्यानंतर त्यांनी त्यांचा पॅन्ट काढला आणि पॅन्ट काढला आणि त्यांच्या लिंगावर माझा हात ठेवला.
हात ठेवल्यानंतर मी हात काढून घेतला त्यांचा आणि ते मला म्हणाले की तू मला पाच मिनिटाचं काम करू दे, तुला मी डॉक्टरीन बनवतो. मी नाही म्हणल्यामुळं त्यांनी मला म्हणले की तू पुसदमध्ये नर्सिंग करत आहे, मी तुला शिक्षण घेऊ देत नाही, पुसदमध्ये शिक्षण तुला करूच घेत देत नाही. ते घाबरून मी त्यांच्यापासून मी सुटका करून घेतली आणि त्यांचा हात वगैरे झटकला आणि रूमच्या बाहेर परत आली. बाहेर आल्यानंतर मी बेंचवर बसली आणि डॉक्टर पण आले आणि म्हणाले, जा तू झोप, तुझ्या एका मैत्रिणीला उठव आणि माझ्यापाशी पाठव. तर मला संशय वाटला, त्यामुळं मी गेली, माझ्या मैत्रिणीला एका उठवलं. उठवल्यानंतर तिला म्हणलं की तिला मी असं काही सांगितलं नाही, पण उठवल्यानंतर तिला म्हणलं, डॉक्टर म्हणाले की तुझ्यासोबत एक जणीला ठेव. ठेव म्हणल्यानंतर ती आल्यानंतर आम्ही डॉक्टर आणि मी आणि माझी मैत्रीण एन I C मध्ये बाळापाशी गेलो. गेल्यानंतर डॉक्टरांनी तपासला आणि चांगला आहे बाळ असं सांगितलं आणि तिथून ते निघून गेले. निघून गेल्यानंतर आम्ही दोघे होतो. दोघे असताना नंतर बसलो, आम्ही ड्युटी केली आणि सकाळी आठ वाजेपर्यंत आम्ही तेथेच होतो दोघी. नंतर आठ वाजल्यानंतर आम्ही ड्युटी संपल्यानंतर आम्ही रूमवर निघून गेलो. निघून गेल्यानंतर मी रूमवर गेली आणि मामाला म्हणजे मामांचा फोन आला मला, कसं काय चालू आहे? मी म्हणलं चांगलं चालू आहे. नंतर मी घाबरून मामाला सांगितलं की मामा माझ्या संग थोडक्यात थोडक्यात सांगितलं मी अशानं असं झालेलं आहे. तर मामा म्हणाले मी माझी ड्युटी चालू आहे, ड्युटी झाल्यानंतर मी येतो. नंतर ड्युटी झाल्यावर ते आले आणि मी त्यांना मंगल कार्यालयात, अग्रवाल मंगल कार्यालय तिथं मी सांगितलं सर्व प्रकार. आणि सांगितल्यानंतर त्यांनी मामाला घेऊन मी पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्यायला गेली आणि रिपोर्ट दिला. रिपोर्ट दिल्यानंतर त्यांनी त्यांना मी म्हटलं अट्रॉसिटी वगैरे दाखल करा, पण त्यांनी काही घेतली नाही. तपास चालू आहे, तपासानंतर आम्ही अट्रॉसिटी लावू असे म्हणाले मला. नंतर ते त्यांच्या जे दुसऱ्या वाईफ आहेत ते आलत्या आमच्या स्टेशनला आणि म्हणाल्या की तुला जॉब वगैरे लावून देतो, तुझ्या मैत्री बहिणीला आणि तुझ्या मैत्रिणी ज्या आहेत त्यांना मी पैसे देतो, तुम्ही मागसाल तेवढे. पण मी नाही म्हणलं, कारण मला न्याय पाहिजे म्हणलं. मी जे बोललो ते स्वतःच्या स्वइच्छेने बोलत आहे, कोण कुठल्याही दबावाखाली बोलत नाही. याची दखल घ्यावी.